नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्याच लाडक्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, जर तुम्ही fashion ट्रेंड्स फॉलो करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सध्या सर्वांनाच fashion ट्रेंड्स फॉलो करायला आवडतात. तसेच श्रावण हा सण जवळ आला आहे. तसेच श्रावणामध्ये बऱ्याच जणी चांदीची दागिने खरेदी करतात, तसेच चांदीची जोडवेही घेतात. जर तुम्हीही चांदीची जोडवी घेणार असाल तर अशा प्रकारची सुंदर व नाजूक जोडवी डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा प्रकारचे मिनिमल लुकवाले चांदीचे जोडवे डिझाईन्स खूपच छान दिसतात. तसेच सध्या नाजूक फुलपाखरू डिझाईन्सही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तसेच अशा प्रकारचे ठसठशीत जोडवी डिझाईन्सही खूपच fashion मध्ये आहे. जर तुम्ही नवीन जोडवी घेणार असाल तर तुम्ही अशा डिझाईन्स नक्कीच खरेदी करू शकता. तसेच अशा प्रकारची फ्लोरल डिझाईन्सचे जोडवेही खूपच छान वाटेल व मिनिमल लुक देतील. अशा प्रकारचे पिकॉक डिझाईन्सचे जोडवे खूपच रॉयल दिसतात व सध्या ट्रेंडमध्येही आहेत. तसेच जर तुम्हाला पारंपरिक जोडवे आवडत असेल तर असे जोडवे तुम्ही डिझाईन्स नक्कीच खरेदी करू शकता व ट्राय करू शकता. अशा प्रकारचे जोडवे डिझाईन्स हे तुम्हाला खूपच छान लुक देतील, तसेच नेहमीपेक्षा हटके दिसेल. अशा प्रकारचे जोडवे डिझाईन्स तुम्ही डेली यूजसाठी सहज वापरू शकता. तसेच तुम्हाला वावरायलाही खूपच सोपे जाईल. जर तुम्हाला हे जोडवे डिझाईन्स आवडले असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.